अध्यक्ष महोदय, 400 मेडिकल कॉलेजेस, त्याला कुठलीही परवानगी नाही, कुठलाही होकार नाही, नाकार नाही.
हा,
अध्यक्ष महोदय, संचालक अजय चंदनवाले, उपसचिव सासुलकर, मनोहर हिरे, अमीर मुजावर, 405 कॉलेज 1 कोटी रुपये हिशोबाने दिले गेले. 1 कोटी रुपये हिशोबाने 4000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 4000 कोटी रुपयाचा. अध्यक्ष महोदय, हे घ्या यादी.
एवढं वाचल्यानंतर कोण
अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हा घे, ही घ्या यादी.
ऐकतोय?
405 कॉलेजची यादी आहे. 405 कॉलेज आपण दिले, 1-1 कोटी रुपये या एक कॉलेज मागे घेतले गेले. दादा, आपण म्हणालात की माझ्या समोर जर असे आरोप झाले आणि सिद्ध झाले तर त्याला ठेवणार नाही. हा पुराव्यानिशी आरोप करतोय.
405 कॉलेज आणि 4000 कोटी सांगितलं. एक एक कोटीने 405 कॉलेजचे 405 कोटी होतात. एकदम 4000 कोटी, चार, अरे 405 आणि 4000. आणि म्हणजे मी असल्या गोष्टीचं समर्थन करत नाही, आम्ही एकत्र काम केलेलं आहे, परंतु त्याच्या संदर्भ हे आत्ता सरकार आल्यानंतर झालंय का आधीच्या काळातलं आहे? नाही नाही, हे नवीन ह्या 100 दिवसातलं. अहो आत्ताच्या काळात मग ते आत्ताही तेच आहेत आणि मागेही तेच आहेत. नाही, त्यांचा वाढदिवस आहे आज, आज नका नाव घेऊ. ते काहीतरी ह्याला गेलेत वाटतं, अयोध्येला का कुठे गेले. हो, 100% मी तपासतो.
अजय चंदनवाले भाव 5 लाख रुपये, सासुलकर भाव 5 लाख रुपये, मनोहर हिरे 40 ते 50 लाख रुपये. मी पाठवतो आपल्याकडे, यादी सकट पाठवतो. अध्यक्ष महोदय, एक नाशिकला आनंदवल्ली नावाची गडी आहे, आनंदवल्ली. त्या आनंदवल्लीच्या गडीमध्ये फेरफार करून सातबाराच फिरवला. आता सातबारा कोणाच्या नावावर आहे?
यांनी किती वाचलाय आता मॅडम?
आता आनंदवल्ली नावाची जी गडी आहे ती आनंदीबाई पेशव्यांची गडी आहे.
हे परत त्रास देईल, आता परत त्रास देईल.
आनंदीबाई पेशवे सातबारा फिरवला आणि सरकारी यंत्रणेचा वापर करून का सरकारी मंत्र्याच्या नावावरच आता या ती गडी आहे.
किती वाचलं? 2-3 फक्त. आणि काय म्हणायचं पुढे?
अध्यक्ष महोदय, मी शेवटच्या मुद्द्याकडे येतोय. अध्यक्ष महोदय, हा माझ्या विभागातला आहे, मला 2-3 मिनिटं बोलू द्या.
पुढचं लगेच बोलणार.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आमच्या
करा, कन्क्लूज करा.
शेवटचे 3च मिनिटं, शेवटचे 3 मिनिटं.